शिर्डी येथील तरुणांना भगवान बिरसा मुंडा कला संगम तृतीय पुरस्कार मिळाल्यानं त्यांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. महाराष्ट्र शासनाचा आदिवासी विकास विभाग आयोजित क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आदिवासी गौरव पार्श्वभूमीवर प्रतिष्ठेचा समजला जाणारा भगवान बिरसा मुंडा कला संगम या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये अंतिम फेरीत शिर्डी येथील निर्मिती कला अकादमी प्रस्तुत आणि विशाल बर्डे लिखित सोंग या लघुपटानं नागपूर येथे तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी चषक, पारितोषिक, रोख रक्कम एक लाख रुपये बक्षीसही त्यांना प्राप्त झाले आहे. या लघुपटात प्रमुख भूमिकेत रोहिदास मोरे, रामनाथ कातोरे, अनिल गंगावणे, नितीन भुतांबरे, भीमा आलोट हे होते. या लघुपटाचे दिग्दर्शन रोहिदास मोरे यांनी केलंय, तर सहाय्यक दिग्दर्शन गणेश तुरकणे, कला दिग्दर्शन नितीन कांबळे आणि छायांकन संकलन कृष्णा बिडवे, तर निर्माता रामनाथ कातोरे हे होते. या आदिवासी कला पुरस्कार स्पर्धेसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोकजी उईके प्रामुख्यानं हजर होते. सदर राज्यस्तरीय पुरस्कार पटकावल्यामुळे जिल्हाभर या कलाकारांचं कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे.
नमस्कार मित्रांनो, अं, आज अं, भगवान बिरसा कला संगम या फिल्म फेस्टिवल राज्यस्तरीय झालेल्या फिल्म फेस्टिवल मध्ये आम्हाला तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. यामध्ये माझ्या सर्व टीमचं खूप योगदान आहे आणि माझ्या प्रोड्युसरांचं पण खूप योगदान आहे, माझे डायरेक्टर त्यांचं पण खूप अं, योगदान आहे.
नमस्कार मित्रांनो, आ- आज आ- आमच्या निर्मिती कला अकादमी या संस्थेतर्फे पहिल्यांदाच राज्यस्तरीय लेवलला भगवान बिरसा मुंडा कला मंच या नागपूर येथे झालेल्या स्पर्धेत आमच्या पूर्ण शिर्डीची टीम, जे आमचे मुख्य कलाकार रोहिदास मोरे, आपले लेखक विशाल बर्डे आणि आमचा मित्र नितीन कांबळे आणि गणेश तुरकणे ह्या आमच्या सर्व टीमनी आज खूप मोठी कामगिरी फत्ते केली आहे आणि आम्हाला ह्या स्पर्धेमध्ये एक लाख रुपये रोख रक्कम आणि ट्रॉफी, सर्टिफिकेट हे बक्षीस मिळालेलं आहे.
नितीन कांबळे.
तेव्हा खूप आनंद झाला आहे. धन्यवाद.